हा पक्ष एकला माझा, ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा, ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या, हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे, सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा. भाजपा, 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 भाजपा. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा. भाजपा, भाजपा, भाजपा.
आजच्या आपल्या प्रचारसभेनिमित्त उपस्थित असणाऱ्या माजी नगरसेविका आदरणीय विद्याताई पावसकर मॅडम, आमचे तरुण मित्र सहकारी माजी नगरसेवक आणि आपले नेते आदरणीय सुहासदादा जगताप, भारतीय जनता पार्टीचे या प्रभागामधले अधिकृत उमेदवार आदरणीय सुनीलजी वावळ, आदरणीय शारदाताई मानेवहिनी, कार्यक्रमाला उपस्थित माझे मित्र आदरणीय वैभव दादा सरकार, आदरणीय रत्नाकरजी शानबाग साहेब, मोठ्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आपल्या प्रभागामध्ये प्रचारसभा आयोजित केलेली आहे आणि प्रचारसभा आयोजित करत असताना दिवाकर बेकरीच्या समोर आपण प्रचारसभा आयोजित केलेली आहे. मी लहान होतो त्यावेळेला ही दिवाकर बेकरी ही पुढच्या बाजूला होती, रस्त्याच्या त्या बाजूला होती. बॉम्बे रेस्टॉरंटच्या जवळ दिवाकर बेकरी होती आणि अनेक वेळेला दिवाकर बेकरीमध्ये वर्ग करायला यायचो मी शाळेचा. त्यावेळेला दिवाकर बेकरीमध्ये जाऊन नाश्ता केलेल्याची आठवण ही माझ्या मनामध्ये अजूनही ताजी आहे. आणि आज मला बघितल्यानंतर आनंद झाला की परत एकदा दिवाकर बेकरीच्या समोर हा आपला कार्यक्रम होतोय.
दिवेकर दिवेकर. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत असताना या प्रभागाला एक वेगळी परंपरा असणारा हा सगळा प्रभाग, हा सगळा परिसर आहे. सातत्यानं एका विचारानं काम करणारा परिसर म्हणून या परिसराकडं पाहण्याची माझी भावना सातत्यानं राहिलेली आहे. कराड शहराच्या नागरी सुविधेसाठी, नागरी विकासासाठी मागच्या अनेक दिवसापासून प्रामाणिकपणे या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून या गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न हा माझा कसोशीनं चालू आहे. आज आपल्या गावाला जो जुना कृष्णा पूल आहे, त्या पुलाला नव्यानं 50 कोटी उपलब्ध करून देण्याचं काम हे सेंट्रल रिझर्व्ह फंडामधून आदरणीय गडकरी साहेबांच्या रस्ते वाहतूक विभागाकडून करण्याचा काम आपण केलेलं आहे. आणि कराडला जोडणारा जो जुना पूल आहे, आपल्या कराडच्या सर्किट हाऊस पर्यंत येणारा, सह्याद्री हॉस्पिटल पासून सर्किट हाऊस पर्यंत येणारा, याचं चौपदरीकरण हे येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं हायवेला कधी ट्रॅफिक जॅम झाला, हायवेला कधी वाहतूक कोंडी झाली, तर कराडमध्ये येणाऱ्या नागरिकांना कधीही कुठलीही वाहतूक कोंडी होणार नाही, अशा पद्धतीचं नियोजन आपण करत आहोत. त्याचबरोबर कराडच्या पंचायत समितीला नवीन इमारत उभं करण्यासाठी 15 कोटी रुपयाचा निधी हा ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपण मंजूर केलेला आहे. कराडच्या स्टेडियमसाठी 100 कोटी रुपयाचा निधी हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून, नगरविकास खात्याच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. कराडच्या लगत गोळेश्वरमध्ये कैलासवासी खशाबा जाधव क्रीडा संकुलसाठी 35 कोटी रुपयाचा निधी हा देखील आपण राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. कराडच्या स्टेडियमच्या पुनर्विकासासाठी इतका निधी का लागतो हे आम्ही राज्य सरकारच्या हाय पॉवर कमिटी समोर मांडलं आणि राज्य सरकारच्या हाय पॉवर कमिटीने हे मान्य केलं की खऱ्या अर्थानं कराडला इतक्या मोठ्या निधीची गरज आहे. आज कराडचं स्टेडियम जे होतंय ते स्टेडियम अत्यंत सुंदर असं स्टेडियम होतंय, अत्यंत आधुनिक असं स्टेडियम होतंय आणि या स्टेडियममध्ये अत्यंत उत्कृष्ट असं क्रिकेट ग्राउंड, ज्या क्रिकेट ग्राउंडला पाण्याच्या निचऱ्याची अत्यंत अत्याधुनिक सोय ही आपण तिथं करतोय. आणि मुंबईचं वानखेडे असो, मद्रासचं चिन्नास्वामी स्टेडियम असो किंवा राज्यामधलं मोहालीचं स्टेडियम असो, गुजरातमधले असंख्य स्टेडियम असो, त्याचा अभ्यास करून आपण त्या पद्धतीची सोय ही कराडच्या स्टेडियमला केलेली आहे. 400 मीटरचा रनिंग ट्रॅक जो इंटरनॅशनल लेवलच्या सगळ्या नियमाला अनुसरून आहे, अशा पद्धतीचा रनिंग ट्रॅक, स्टेटची टुर्नामेंट होईल इतका मोठा बॅडमिंटन कोर्ट, 5 बॅडमिंटन कोर्ट तिथं होणार आहे आणि त्याच्याच बरोबर टेबल टेनिस कोर्ट असेल, व्हॉलीबॉल कोर्ट असेल, बास्केटबॉल कोर्ट असेल, जिम्नेशियम असेल, स्विमिंग पूल असेल, बाहेरच्या खेळाडूंना राहण्याची सोय सुविधा असेल, 25,000 लोक बसतील अशी गॅलरी असेल. इतक्या सगळ्या गोष्टींचं नियोजन करून प्रगतीपथावर आपलं काम गेलेलं आहे हे सांगताना देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतो. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही लोक माझ्यावर टीका करत होते. लोक म्हणत होते की 10 लाख रुपये आलेत आणि यांनी 100 कोटीच्या कामाचं भूमिपूजन केलं. पण आज जर का आपण बघितलं तर 10 कोटीपेक्षा अधिकचं काम एका वर्षाच्या आतच कराडच्या स्टेडियमचं झालेलं आपल्याला दिसेल आणि नव्यानं स्टेडियमच्या उभारणीला देखील गती आलेली आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. आज कराडच्या विकासासाठी अनेक संकल्पना आपल्या कृष्णामाई घाटाचं रिडेव्हलपमेंट करण्यासाठीचं प्रपोजल राज्य सरकारकडे आपण सबमिट केलं आणि कराडमध्ये जे अवजड वाहतूक होते ती अवजड वाहतूक कराडच्या बाहेरून झाली पाहिजे, सांगलीकडे जाणारी वाहतूक ही कराडपासून दुरून झाली पाहिजे आणि म्हणून कराडच्या जुन्या कृष्णामाई पुलापासून जो सांगलीला जोडतो, विट्याला जातो, त्या पुलापासून NH 4 पर्यंत जोडणारा एलिव्हेटेड नेकलेस रोड किंवा एक उच्चस्तरीय रस्ता जो कराडच्या नदीकाठापासून जाईल आणि त्याच्याच बाजूला पूर संरक्षण भिंत आणि कराडच्या प्रीती संगम बागेचं पूर्णपणे रिडेव्हलपमेंट, कराडच्या कृष्णामाई घाटाचं रिडेव्हलपमेंट असा प्रस्ताव आम्ही राज्य सरकारकडे सादर केलेला. मला खात्री वाटते की राज्य सरकार त्याच्यामध्ये गतीनं काम करतंय. राज्य सरकारने एस्टिमेट करण्याचं काम हे आता सार्वजनिक बांधकाम खात्याकडे सादर केलेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम खात्याकडनं एस्टिमेट ज्या वेळेला होईल त्यावेळेला एक वेगळं आगळं रूप या कराडला या कृष्णामाई घाटाच्या रिडेव्हलपमेंट नंतर प्राप्त होईल. ज्या धर्तीवर साबरमती रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट झालं होतं त्या धर्तीवर कराडचं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट झालं पाहिजे आणि ज्या धर्तीवर गंगेची आरती होते त्याच धर्तीवर कराडमध्ये कृष्णामाईची आरती झाली पाहिजे. अशा पद्धतीचं काम हे भविष्य काळामध्ये करण्याचा आपला प्रयत्न. आणि हे सगळं करत असताना तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आमचे भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी आपला आशीर्वाद राहील, आदरणीय अण्णासाहेब पावसकरांच्या पाठीशी आपला आशीर्वाद राहील, तर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीची मेजॉरिटी ज्याच्या माध्यमातून कराडच्या विकासाला अधिकची गती आपल्याला देत आहे. आज केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तुमचा हक्काचा लोकप्रतिनिधी देखील भारतीय जनता पार्टीचा आहे आणि जर का नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक आपण निवडून दिले तर ट्रिपल इंजिन सरकार होईल आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळं आपली कामं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचाच प्रयत्न तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना मिळून करायचा आहे. मागच्या कालावधीमध्ये महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी योजना आणली. 1,500 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात अशी योजना देशामध्ये क्वचित राज्यामध्ये आहे, कमी राज्यामध्ये आहे. तशी योजना आपल्या राज्यामध्ये आणली. जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे, मग गोव्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारखी एक योजना, ज्या योजनेमधनं माता भगिनींच्या खात्यावर पैसे जातात अशी योजना आहे. मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तिथं अशा पद्धतीची योजना आहे. ओरिसामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलंय, तिथं अशा पद्धतीची योजना केलेली आहे. जिथं जिथं भारतीय जनता पार्टी आहे तिथं तिथं माता भगिनींना सक्षम करण्याचं, सामर्थ्यवान बनवण्याचं, स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. आणि आज अनेक लोक आपल्यावर टीका करत होते की सरकार आल्यानंतर ही योजना बंद करणार, पण आज मला सांगताना आनंद होतो की सरकार येऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, पण सक्षमपणे, सामर्थ्यवानपणे ही योजना चालू ठेवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने महायुतीच्या केलेलं आहे. आणि त्यामुळं आपण बीजेपीच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. आदरणीय अण्णांनी 35 वर्ष समाजासाठी काम केलं, समाजाची सेवा केली, नगरपालिकेमध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि त्यामुळं आदरणीय अण्णांना भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. एक सक्षम, निष्कलंक, निस्वार्थ, चांगलं काम करणारा व्यक्ती जो थोरांपासून तरुणांपर्यंत, माता भगिनींपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांना आपल्या बरोबर घेऊन जाईल अशा प्रकारचा एक प्रखर नेता हा भारतीय जनता पार्टीने निवडला. माझी आपल्याला विनंती आहे की या आमच्या नेत्याला मोठं मताधिक्य या निवडणुकीच्या निमित्तानं आपण दिलं पाहिजे. ते आवर्जून मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगायचं. खऱ्या अर्थानं वॉर्ड क्रमांक 7चं नेतृत्व मागच्या कालावधीमध्ये विक्रमदादांनी वॉर्ड बदलले, पण त्या भागाचं नेतृत्व विक्रमदादांनी केलं, आपण देखील केलं. आणि आता आपल्याबरोबर असणारे आदरणीय सुहासजींनी देखील मागच्या कालावधीमध्ये तिथं नेतृत्व केलं. तिथं अजयजींना संधी देण्याच्या बाबतीमधलं आपण काम केलं. पण हे काम करत असताना मोठं योगदान हे आदरणीय सुहासजींचं आहे, कारण सुहासजींना देखील तिथं मोठं मन करून जागा करून देण्याची गरज होती. त्यांनी मोठं मन केलं आणि सुहासजींना दोन पावलं मागं सरकून आदरणीय अजयजींना संधी दिली. पण सुहासजी, आपल्याला माहित आहे, भारतीय जनता पार्टी नोंद ठेवणारा पक्ष आहे, आपला सन्मान करणारा पक्ष आहे. प्रत्येक गोष्टीच्या बाबतीमध्ये आपल्याला काळजी असते आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला आपली काळजी आहे. तुम्ही अजिबात त्याच्याबद्दल मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. अण्णा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सत्ता आल्यानंतर आपल्याला चांगल्या ठिकाणी सुहासजींना संधी द्यायची आहे, हे देखील मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्पष्ट करतो. पण दादा, आपल्याला आता ताकदीनं काम केलं पाहिजे. तिथं अजयजी उमेदवार आहे म्हणून नाही, तर तुम्ही उमेदवार आहे म्हणून ताकदीनं खाली सुद्धा आणि वर सुद्धा दोन्ही ठिकाणी अण्णांचं सुद्धा ताकदीनं काम केलं पाहिजे आणि अजय भैयाचं सुद्धा ताकदीनं काम केलं पाहिजे. मला खात्री वाटते की सुहासजी असतील, त्यांच्या मातोश्री असतील, त्या तर सुहासजींपेक्षा जास्त ऍक्टिव्ह आहे महिलांमध्ये आणि सगळा जो आपला जो भजन कीर्तन करणारा जो ग्रुप आहे तो सगळा आदरणीय ताईंच्या माध्यमातून ऍक्टिव्ह असतो. त्या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्ही ताकदीनं काम करायचंय ही विनंती देखील तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. खऱ्या अर्थानं माझे तरुण मित्र आदरणीय वैभवजी ही तर ताकदीनं प्रयत्न करत आहेत, त्याबरोबर आपले सगळे उमेदवार हे सुद्धा तिथं कष्ट करत आहेत. वैभवजींबरोबर सुनीलजी हे सुद्धा आता जोरात कामाला लागलेले आहे. वैभवजींना नेहमी काळजी असते की मातोश्री उभे आहेत आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मातोश्रींना आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि त्यामुळे त्यांचा जोमानं प्रयत्न चालू आहे. वैभव, मी तुम्हाला आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो की तुम्ही काळजी करू नका, परमेश्वराची साथ तुमच्या पाठीशी आहे आणि या साथीवर निश्चित स्वरूपी आपले दोन्हीही उमेदवार वॉर्ड क्रमांक 6 मध्ये मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील आणि नगराध्यक्ष पदाचे आदरणीय अण्णा हे देखील मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. एवढं या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या प्रचार सभेच्या निमित्तानं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ती मंडई स्थलांतरित झाली असल्यामुळं मूळ जागेवर मंडई आल्याशिवाय अनेक लोकांचे प्रश्न मार्गी लागणार नाही अशा पद्धतीच्या सूचना आलेल्या आहेत. आपण काळजी करू नका, जिथं पाहिजे तिथं मंडई आणायची माझी जबाबदारी. तुम्ही सांगाल तिथं आपण मंडई आणू.
छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, आपले की ज्यांच्या संविधानामुळं भारत चांगल्या पद्धतीने चालू शकतो, चालतोय, यांना वंदन करून मी आपले बाबा अतुल बाबा यांच्यामुळं मला आज नगराध्यक्षपदाचं तिकीट मिळालेलं आहे. मी एवढंच सांगू शकतो, ज्यादा काही बोलणार नाही आहे, की ह्या भागामध्ये मी काम केलेलं आहे आणि कशा पद्धतीने काम केलं ह्या भागातील सगळ्यांना माहिती आहे. त्याच पद्धतीचं तितक्याच ताकदीनं मी गावाचं पण विकासाचं काम करणार आहे. मला गावाचं काम हे करण्यास मला आवडेल, कारण मी नगरसेवक म्हणून निवडून येतो, त्याच्या आधी येत होतो. सेवक ही सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि नगराची सेवा करण्याची संधी आपल्यामुळं मला पूर्ण कराड शहराची काम करण्याची संधी आपण देणार आहात म्हणून मी आपल्या आधीच आभार मानतो. काय आपल्या कराड शहराचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचा मी उहापोह आता करणार नाही, पण ते जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचं काम मात्र मी इथं आपल्या नगरपालिकेमध्ये करणार आणि चांगल्या पद्धतीने कारभार, महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार मुक्त कारभार करणार, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.